दर्यापूर तालुक्यातील कळाशी येथे मागील गेल्या कित्येक वर्षापासून अवैधरित्या दारूची विक्री होत आहे, तर दुसरीकडे गावांमध्ये खुलेआम वरली मटका सुरू असल्याने गावातील महिला व शाळकरी विद्यार्थ्यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. प्रशासनाला वारंवार तक्रारी देऊन सुद्धा अवैध दारू विक्री व वरली मटका धंदे बंद होण्याचे नाव घेत नाही. त्यामुळे आज कळाशी येथील संतप्त झालेले ग्रामस्थ व ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी यांनी एकमताने ठराव पारित करून गावातील अवैध व्यवसाय हे तात्काळ बंद करावे यासाठी दर्यापूर पोलीस स्टेशन येथे धाव घेतली व या संदर्भात दर्यापूर पोलीस स्टेशन येथे लेखी तक्रार देण्यात आली आहे. त्यामुळे आता गावात सुरू असलेल्या अवैध व्यावसायिकांना रोख लागणार का हे पाहणे योग्य ठरणार आहे.
आज आपण दर्यापूर पोलीस स्टेशनमध्ये आम्ही समस्त कळाशी सुजापूर गावकरी मंडळींनी अवैध धंद्याबाबत, दारूचे धंदे, वरली मटका याच्या संदर्भात दर्यापूर पोलीस स्टेशनमध्ये ग्रामपंचायत कळाशी निवेदन दिलेले आहे. गावामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध धंदे, दारू विक्री सुरू आहे. त्यामुळे सर्व गावकरी मंडळी त्रस्त झालेली आहे. शाळेसमोर जिल्हा परिषद शाळा, सुबोध शिक्षण संस्था आहे, अंगणवाडी आहे, ग्रामपंचायत आहे, याच्यासमोर खुल्यापणाने दारू विक्री वरली चालू आहे. त्यामुळे विद्यार्थ्याचं तर नुकसान होतच आहे, विद्यार्थ्यावर दुष्परिणाम होऊन राहिले, पण पालकावरही त्याचा असा परिणाम पडून राहिला की पालकही शाळेत विद्यार्थी पाठवायला तयार नाही आहेत. त्यामुळे प्रशासनाने याकडे हा गंभीर प्रश्न आहे, याकडे लक्ष दिलं पाहिजे असं ग्रामपंचायत कळाशी व समस्त गावकरी मंडळी यांनी सर्वानुमते हे करून ठराव दिलेला आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.